आज आपण या व्हिडिओमध्ये लाल परीच्या प्रवाशांसाठी अर्थात एस टी बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी दोन चांगल्या व दिलासादायक बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे पाहण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, एस टी बसमधून प्रवास करताना अनेकदा सुट्ट्या पैशांवरून प्रवासी आणि वाहकांमध्ये वाद होत राहतात, परंतु आता एस टी महामंडळाने डिजिटल प्रणालीद्वारे तिकीट खरेदी करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. कॅशलेस इंडियाच्या धर्तीवर प्रत्येक क्षेत्रात डिजिटल व्यवहार व्हावा यासाठी पुढाकार घेण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या एस टी बसेसमध्ये प्रवाशांना तिकिटांचे पैसे आता ऑनलाईन देता येणार आहेत. त्यामुळे एस टी महामंडळाने देखील एक पाऊल पुढे टाकत आता एस टीच्या प्रवासादरम्यान प्रवाशांना Q R code, U P I, PhonePe, Google Pay द्वारे तिकीट काढण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे सुट्ट्या पैशांवरून होणारी वादावादी थांबणार असून त्याचा फायदा प्रवाशांसोबतच महामंडळाला देखील होणार आहे. आता प्रवाशांसाठी मोफत तिकीट सवलतीबाबत चांगली व दिलासादायक बातमी पाहूया. दिव्यांगत्वाचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्यात काही प्रकारासाठी सातत्याने दवाखान्यात म्हणजे हॉस्पिटलमध्ये उपचार करावे लागतात. त्यामध्ये sickle cell, H I V बाधित, डायलिसिस आणि हिमोफेलियांच्या रुग्णांना आता राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या एस टी बसने फ्रीमध्ये म्हणजे मोफत प्रवास करता येणार आहे. या आजाराच्या रुग्णांना विविध वैद्यकीय सेवा आणि उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय तसेच वैद्यकीय महाविद्यालय म्हणजेच मेडिकल कॉलेजमध्ये जावे लागते. त्यासाठी नेहमी त्यांना तालुका किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी प्रवास करावा लागतो. त्यामुळे त्यांचा प्रवास खर्च हा वाढतो. याचा विचार करून या रुग्णांना मदतीचा हात मिळावा म्हणून राज्य शासनाने महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अर्थात एस टी महामंडळाच्या मार्फत फ्री म्हणजे मोफत प्रवासाची योजना लागू केली आहे. एस टी महामंडळाच्या महाव्यवस्थापकांनी या संदर्भात एक सुधारित परिपत्रक शुक्रवार दिनांक चौदा जुलै दोन हजार तेवीस रोजी काढून राज्यातील सर्व वाहतूक विभाग नियंत्रकांना पाठविले आहे. या फ्री म्हणजे मोफत तिकीट भाडे योजनेमुळे या रुग्णांचा प्रवास खर्च वाचणार आहे. या निर्णयाचे दिव्यांग समितीद्वारे स्वागत करण्यात आले आहे. एस टी महामंडळाच्या एस टी बसने sickle cell, H I V बाधित, डायलिसिस आणि हिमोफेलियाग्रस्त या रुग्णांना आता मोफत प्रवास करण्याची परवानगी देण्यात आली आहे. हा चांगला व दिलासादायक निर्णय घेतल्यामुळे सार्वजनिक आरोग्य विभागाने देखील एस टी महामंडळाचे आभार मानले आहे. मात्र लक्षात ठेवा, महत्वाचे म्हणजे वरील सर्व रुग्णांना ST महामंडळाच्या केवळ साध्या बसमधूनच विनामूल्य म्हणजेच मोफत प्रवास करता येणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.